गोकुळ शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अंबुबाई पाटील इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक चेअरमन के डी पाटील सर. कळंबा गावातील अनेक कॉलन्यांमध्ये डांबावरील एलईडी बल्बचा वीज पुरवठा खंडित होता. या पार्श्वभूमीवर कळंबा ग्रामपंचायतीच्या वतीने महावितरणचे कार्यकारी अभियंता अशोक जाधव यांना निवेदन देण्यात आले होते. याबाबत कोल्हापूर ब्रेकिंगने सविस्तर वृत्त प्रसारित केले होते. या वृत्ताची दखल घेत महावितरणच्या वतीने कळंबा येथील नंदनवन पार्क येथील डांबावरील जुने एलईडी बल्ब बदलून नवीन एलईडी बल्ब बसवून वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला आहे. गेले अनेक दिवस बंद असलेली डांबावरील लाईट पुन्हा सुरळीत सुरू झाल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. तसेच कोल्हापूर ब्रेकिंगने याबाबत वृत्त प्रसारित करून सहकार्य केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी कोल्हापूर ब्रेकिंगचे आभार मानले आहेत.